तर मस्त अशा पावसाळी ऋतूला सुरुवात झाली. सगळीकडे गारेगार हिरवेगार असं वातावरण झालंय. घरात आणि चौका चौकात चहा आणि गरमागरम वडाभजीच्या मैफिली सजवत पावसाळी भटकंतीचे प्लॅन्स तयार व्हायला लागलेत. पाऊस हा फक्त वृक्ष झालेल्या झाडांना नवी पालवी फुलवत नाही, तर उन्हाळ्याने मरगळलेल्या मनात सुद्धा उत्साह आणि आनंदाची पालवी फुलवत असतो. धबधबे आणि घाटवाटा अक्षरशः माणसांनी गजबजून जातात. तर या पावसाळ्यात नेहमीच्या गर्दीच्या ठिकाणांऐवजी काही offbeat ठिकाण एक्सप्लोअर करायचे असा विचार करून एक फारसं चर्चेत नसलेलं पावसाळी भटकंतीचं ठिकाण मी निवडलं आणि बाहेर पडलो. आजच्या भागात kolhapur आतील पडसाळी गावात असणाऱ्या dam वरती निवांत वेळ घालवला. dam च्या शेजारीच असणाऱ्या धबधब्याला एक मस्त असा ट्रेक करून पोहोचलो. तर हा सर्व अनुभव आजच्या भागात असणार आहे. पडसाळी हे गाव kolhapur आतून 54 किलोमीटर अंतरावरती आहे. कळेगावच्या या फाट्यावरून काळजवडे पडसाळी रोडवरून पुढे जावं लागतं. जसं जसं पुढे चाललो होतो तसा हलकासा रिपरिप पाऊस सुरू झाला आणि आमच्यात सुद्धा जरा एक्स्ट्राचा उत्साह संचाराला सुरुवात झाली. गेल्या 4 दिवसांपासून चांगलाच पाऊस झाल्यामुळे कुंभी नदी दुथडी भरून वाहत होती. दोन्ही बाजूचा हिरवागार भाग आणि मधून वाहणारा नदीचा प्रवाह असं सुंदर दृश्य होतं हे. वाटेच्या कडेलाच हा मुलगा खेकडे घेऊन उभा होता. kolhapur आतून बाहेर पडल्यावरती बालिंगे ते कुडिते या गावच्या दरम्यानच्या रस्त्याच्या बाजूला असे खेकडे मासे विक्रेते तुम्हाला दिसतील. ताजे मासे किंवा खेकडे जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्हाला यांच्याकडे मिळू शकतात. काही अंतर आल्यावरती आमच्याकडचं साहित्य बॅग थोडा ॲडजस्ट करावा म्हणून स्टॉप घेतला. पाऊस थोडा उघडला होता. आजूबाजूचं वातावरण मस्त फोटोजेनिक झालं होतं. मग आम्ही पण थोडी फोटोग्राफी उरकून घेतली. थोड्याच वेळात आम्ही पडसाळी गावात पोहोचलो. गावातून एक रस्ता dam कडे जातो.
dam ला इकडे जातोय, इकडून जायचं. मोहन मोहन.
dam वर पोहोचलो.
पावसाने नुकताच जोर धरल्यामुळे धरण अजून भरलेलं नव्हतं. पाणी सुद्धा थोडं गढूळ झालेलं दिसत होतं. जलाशयाच्या एका बाजूच्या भागात धुके लागलेले दिसत होते. धरणावरती खूप जोरात वारे सुटले होते.
आता पडसाळी डॅमवरती आलोय आणि आम्ही थोड्या वेळापूर्वी आता टाइम लॅप्स घेतलं, पण आता जर तुम्ही वातावरण जर बघितलं तर ढगांची इतक्या फास्ट सुरू आहे की टाइम लॅप्स घ्यायची सुद्धा गरज नाही.
dam च्या भिंतीसमोरच्या परिसरावर नजर मारली तर सर्वत्र हिरवाई पसरलेली दिसली. काही वेळातच धुक्याने सगळा dam चा परिसर व्यापून टाकला. अचानक पावसाला पण सुरुवात झाली आणि आमचा कॅमेरा भिजू नये म्हणून आमची एकच धावपळ उडाली.
धुकं आता थोडंसं क्लिअर झालंय, पण आता आम्ही धरणावरून चाललोय धबधब्याकडे. तिथे एक समोर धबधबा मला दिसतोय.
धरणाच्या भिंतीच्या बाजूनेच एक वाट धबधब्याच्या दिशेने गेलेली आहे. थोडा झाडीचा भाग पार केल्यावरती या मोकळ्या भागात आलो. धरण पूर्ण न भरल्यामुळे हा मोकळा मैदानी भाग दिसत होता. पाण्याखाली गेलेल्या झाडांची वाळलेली खोडं पाण्यातून वरती डोकावताना दिसत होती. चालत थोडं पुढे आलो तर पाण्याचा एक प्रवाह येऊन धरणाच्या जलाशयात मिळताना दिसत होता.
या प्रवाहाच्या वरती झाडांची एक भिंत लांबपर्यंत एकाच रेषेत दिसत होती. हे दृश्य इतकं कमालीचं सुंदर होतं की एखादं पोस्टर माझ्यासमोर आहे की काय असा भास होत होता. बघा ना, समोर अशी झाडांची एक रांग, पाण्याचा प्रवाह, प्रवाहाच्या दोन्ही बाजूंना हिरवळ, मोकळा मैदानी भाग आणि सभोवताली हलकसं धुकं. एखादं सुंदर पोस्टर ह्याच्यापेक्षा वेगळं काय असू शकतं? इथं आपोआपच पावलं रेंगाळली. आम्ही एक 10 मिनिटाचा ब्रेक इथे घेतला. ती एक प्रसिद्ध हिंदी म्हण आहे बघा, मंजिल से भी ज्यादा सफर खूबसूरत है. आमची मंजिल धबधबा होता, पण या रस्त्याच्या प्रवासाची आपली अशी एक वेगळी मजा आम्ही अनुभवत चाललो होतो. खाली उतरून पाण्याच्या प्रवाहाकडे गेलो. थोडा वेळ तर रेंगाळून परत चालायला सुरुवात केली. पुढे आल्यावरती दोन प्रवाह एकत्र मिळताना दिसले.
तर आता इथं आल्यावरती दोन पाण्याचे प्रवाह, एक तुम्ही बघता ह्या साईडने आलेला आहे आणि दुसरा आहे तो त्या साईडने येतो. तर असे दोन पाण्याचे प्रवाह इथे एकत्र येऊन मिळत आहेत आणि हा एक मोठा प्रवाह असा तयार व्हायला लागला आहे समोर.
या ओढ्यातून आम्ही पुढे पुढे जात होतो, पण आम्ही मळलेली अशी एक वाट शोधत होतो जी धबधब्याकडे आम्हाला घेऊन जाईल, पण तीच नेमकी आम्हाला सापडत नव्हती. त्यामुळे आमचा थोडा गोंधळ इथं झाला होता.
धबधब्यापर्यंत जाण्यासाठी वाट नेमकी कुठून आहे ते जरासं कन्फ्युजन झालेलं आहे आमचं. आत्ता जरासं पाण्याच्या प्रवाहातनं पुढं पुढे गेलो पण वाट अशी काय दिसत नाही ती, त्यामुळे आम्ही परत पाठीमागे जाऊन परत धबधब्या दिशेने कुठं जाता येते का पुढं ती बघणार आहे.
ओढ्यातून मागे आलो आणि या जंगल भागातून एक वाट धबधब्या दिशेने गेलेली दिसली. मग तीच पकडून आम्ही पुढे चालू लागलो.
जंगल भाग संपून आम्ही वरती डोंगराळ भागावर येऊन पोचलो.
आता तो जंगलाचा पॅच संपून आम्ही वरच्या भागात आलोय आणि आता इथं आल्यानंतर धबधब्याचा वरून व्ह्यू आम्हाला दिसायला लागलाय. तुम्हाला पण दाखवतो.
पण आमचा परत भ्रमनिरास झाला होता, कारण वरून धबधब्यापर्यंत जायला कोणतीही अशी वाट नव्हती. झालं, परत आम्ही खाली उतरायला लागलो. एवढ्यात मोहनच्या शूजने जीव सोडला. काहीतरी असा जुगाड लावून आम्ही परत ओढ्यातून चालायला सुरुवात केली. आता मी तुम्हाला या धबधब्याकडे जाणारी वाट नक्की कशी आहे ते सांगतो. ओढ्याच्या बाजूने अशा सपाट भागातून काही अंतर चालावे लागते, तर काही ठिकाणी परत ओढ्यात उतरून चालावे लागते. काही ठिकाणी पाणी एकदम उथळ आहे, तर काही ठिकाणी कमरेच्या आसपास पाणी लागते. दगड पण एकदम निसरडे आहेत, त्यामुळे तुम्ही इकडे आलात तर एकदम सावधगिरीने या भागातून जा. पण dam भरल्यावरती या धबधब्यापर्यंत पोहोचणं कठीण असणार आहे असं मला वाटतं, कारण दुसरी कोणतीही वाट माझ्या बघण्यात आली नाही. कोणाला अशी वाट माहीत असेल तर कमेंट जरूर करा. अखेरीस धबधब्याचा पांढरा शुभ्र प्रवाह आम्हाला दिसायला लागला. आम्ही धबधब्याजवळ पोहोचलो त्यावेळी तर कोणीच नव्हतं. वाटेत एक फॅमिली आम्हाला पास होऊन गेली होती, तेवढंच काय ते. इथं आता आमच्या व्यतिरिक्त कोणीच नव्हतं.
प्रायव्हेट धबधबा आपला.
छान.
फार काही मोठा नाही हा, 60 एक फुटावरून कोसळत असावा, पण असा दोन भागातून विभागून पडतो, त्यामुळे दिसायला सुंदर वाटतो. धबधब्याच्या समोर एक मोठा दगड होता, त्याच्यावरती जाऊन बसलो. समोरून एकसारखा होणारा पाण्याचा शिडकावा अनुभवताना मजा येत होती. हा प्रवाह असा डोक्यावरती आणि अंगावरती आपण ज्यावेळी घेत असतो त्यावेळी मनाची आणि विचारांची संकुचित झालेली कक्षा विस्तारायला लागते. दाट काळोखातून एकदम लख्ख उजेडात गेल्यावरती जसं स्वच्छ दिसायला लागतं तसं मन स्वच्छ होऊन जातं. परत येताना कळेगावच्या या फाट्यावरती गरमागरम वडा खाल्ला आणि घरी जायला निघालो. तर असा होता आजचा पडसाळी डॅम आणि धबधब्याच्या भटकंतीचा माझा अनुभव. कसा वाटला हे कमेंट करून जरूर सांगा आणि एपिसोड आवडलेला असला तर लाईक शेअर करा. परत भेटूच नवीन पावसाळी भटकंतीमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.